आज आपण या व्हिडिओमध्ये SBI बँकेच्या देशभरातील सर्व खातेधारकांसाठी बँकेने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBI bank ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. त्यामुळे देशभरातील कोट्यावधी लोकांची बँक खाती SBI बँकेत आहेत. तुमचे किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचे स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये खाते असेल तर ही माहिती जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक SBI ने देशातील आपल्या जवळपास पंचेचाळीस कोटी खातेदारांसाठी एक सूचना जारी केली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया खातेधारकांच्या सुरक्षेसाठी वेळोवेळी सतर्कतेच्या सूचना जारी करते. खातेदारांच्या पैशांचे रक्षण करणे हा SBI बँकेचा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेदारांना सायबर गुन्हेगारी बाबत सावधानतेचा इशारा दिला आहे. खातेदारांना अनाधिकृत व्यवहारांची त्वरित तक्रार करावी असे बँकेने म्हटले आहे. यामध्ये उशीर झाल्यास तुमचे खूप मोठे नुकसान देखील होऊ शकते असे बँकेने म्हटले आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व खातेदारांना बनावट व फेक कॉल्स मेसेज बाबतीत एक अलर्ट जारी केला आहे व तसेच खातेदारांनी फेक नंबरवरून पाठवलेल्या कोणत्याही लिंकवर अजिबात क्लिक करू नये असेही सांगितले आहे. जर का तुम्हाला कोणत्याही अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि तुम्हाला केवायसी अपडेट करण्यास सांगितले गेले तर तुम्ही आपली वैयक्तिक किंवा बँक खात्यासंबंधित कोणतीही माहिती अजिबात देऊ नका, अन्यथा तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील केले जाऊ शकते. व तसेच SBI च्या ग्राहकांनी कोणत्याही संशयास्पद लिंकवर क्लिक करू नये. केवळ कॉलवरच नव्हे तर एस एम एस, ईमेल इत्यादीवरील लिंक्स पासून सावध राहण्यास सांगितले आहे. तुमची जन्मतारीख, डेबिट कार्ड क्रमांक, internet banking user I D, password, debit card PIN, C V V आणि ओ टी पी कोणाशीही शेअर करू नका आणि त्याशिवाय मोबाईलमध्ये कोणतेही अनाधिकृत ॲप डाउनलोड करू नका व मोबाईलवर येणाऱ्या बनावट व फेक ऑफर्स पासून सावध राहा असे स्टेट बँकेने सांगितले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.